नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज आपण आसनगाव शहापूर या ठिकाणी आपल्या सुरक्षा रक्षकांनी आणि त्या सुरक्षा रक्षकांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. त्यांनी हा सुरक्षा रक्षक मंथन मेळावा आयोजित केला होता. विषय होता सुरक्षा रक्षकांचा युनिफॉर्म आणि हा युनिफॉर्म प्रत्येकाच्या जिव्हाळीचा विषय तर आहेच. प्रत्येकांना इथंपर्यंत यायचं होतं. संपूर्ण आपल्या ज्या काही मुंबईमधून आपले जे सुरक्षा रक्षक आहेत ते आलेत, खास करून पुण्यामधून आपला जो जावेद शेख कुठे गेला, गेला काय तो? अच्छा चालेल, काय हरकत नाही. त्याला लांब जायचं होतं म्हणून तो गेला, ठीक आहे, काय हरकत नाही. परंतु तो इथंपर्यंत आला, या ठिकाणापर्यंत येऊन पोहोचला. पहा मित्रांनो, तळमळ किती लोकांची आणि कशी आहे. आपण आपल्या जे काही जमलेले सुरक्षा रक्षक आहेत त्यांच्याकडून आपल्या ज्या काही प्रतिक्रिया असतील तर जाणून घेऊया. सर्वात प्रथम आपण जर बोलले तर ज्येष्ठ सगळ्यात आणि श्रेष्ठ म्हणायला लागेल, कारण गेली 34 वर्ष सुरक्षा रक्षक मंडळामध्ये ते कार्यरत आहेत, एकाच युनिटमध्ये कार्यरत आहेत. त्यांची जे काय आता त्यांना जो अनुभव आहे तो अनुभव आपल्या सर्वांशी आणि इथं जमलेल्या आमच्या सर्व सुरक्षा रक्षकांनी तुम्ही साझा करावा. आता सुचवलं, बोला,
हॅलो, अनुभव असा आहे की आम्ही, माझं नाव गोपाळ जनार्दन सोनावळे, शहापूर युनिट MSEBमध्ये शहापूरमध्ये मी सुरक्षा रक्षक म्हणून काम करत आहे आणि गेली 1991पासून मी आजपर्यंत त्या ठिकाणी कार्यरत आहे.
आपलं नाव सांगा.
तर आम्ही त्या ठिकाणी एकदम इमानदारीमध्ये सुरक्षा रक्षक म्हणून ड्युटी करत आहोत. पण आम्हाला आजपर्यंत आहे त्याच पगारावर आम्हाला आज दिवस काढायचे, आमची वर्ष शेवटचे राहिलेत. तर साहेब, तुम्ही हा आमची विषय कधी सोडवाल? हा Vitekar साहेबांनी आमच्या सर्व सुरक्षा रक्षकांना हे करून द्यावं अशी माझी विनंती आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव किशोर अनंता फुलोरे, राणा वसारगाव, युनिट आहे अंबरनाथ नगर परिषद. गेले 8 वर्षापासून आम्ही अंबरनाथ नगर परिषदमध्ये ड्युटी करत आहोत. तिथे 39 सुरक्षारक्षक आहेत
अच्छा,
आणि ते काम करत असताना आजपर्यंत आपला युनिफॉर्म हा आकाशी कलरचा आहे. त्यामुळे तिथे जे बघण्याचा दृष्टिकोन आहे व्यक्तीचा, हा एक वॉचमॅन म्हणून आपल्याकडे बघितला जातो. कारण ऑलरेडी नगर परिषदेचे जे सुरक्षारक्षक जे आहेत त्यांना वॉचमॅन म्हणून गणला जातो आणि त्यांच्यामुळे आपलासुद्धा वॉचमॅन गणला जातो. कारण मंडळाने दिलेला युनिफॉर्म आहे हा काही महिन्याने त्याचा कलर ढळला जातो, त्यामुळे तो युनिफॉर्ममुळे सुरक्षा रक्षक हा एक उठावदार दिसत नाही. म्हणून माझा किंवा आमच्या सर्व युनिटचा एकच साहेबांशी मत आहे की सुरक्षा रक्षकांचा युनिफॉर्म आहे हा युनिफॉर्ममध्ये कलरिंग चेंज व्हायला पाहिजे, जेणेकरून सुरक्षा रक्षक व्यवस्थित युनिफॉर्म उठावदार दिसू शकतो आणि त्यामुळे जे युनिट आहेत ते युनिट आपले वाढू शकतात. एवढीच साहेबांशी एक आम्ही विनंती करू शकतो.
धन्यवाद, धन्यवाद. मित्रांनो, आपल्याकडे ज्या महिला सुरक्षा रक्षक आहेत ते ठाण्यावरून सुनीता मॅडम इथंपर्यंत आल्यात. खरंच त्यांचं आभार मानावं तेवढं हे आहे, कमीच आहे. कारण सर्व सुरक्षा रक्षक आम्ही नेहमी ना मॅडम सुरक्षा रक्षकच म्हणतो आणि मी माझे मित्र म्हणतो. आणि माझ्याबरोबर सर्व आपला तो ग्रुपमध्ये पाहिला असेल तुम्ही की महिलासुद्धा आहेत आणि त्या नेहमी म्हणतात, अरे मित्र म्हणलास तर मैत्रिणी जरा म्हण ना, <laughs> आणि ते कधी येतच नाही आमच्या तोंडातून. परंतु सुरक्षारक्षक, महिला सुरक्षारक्षकसुद्धा आहेत, त्यांचेसुद्धा प्रश्न आहेत, त्यांचेसुद्धा जिव्हाळीचे प्रश्न आहेत. बरेच महिलांना खूप कठीण परिश्रम करत आलेले आहेत, महिला आता चालत आहेत, जात आहेत, त्यांना आमच्या सुरक्षारक्षकांची जोड आणि महिलांची अशा आपल्या आहेत. तर मॅडम, आज तुम्ही इथं आलात, आपला जो विषय आहे तो सर्वांना तुम्ही ऐकलाच असेल, पाहिला असेल, तर त्याबद्दल तुम्हाला काय म्हणाल?
धन्यवाद. मी सुनीता नंदमेहर, ठाणे जिल्ह्यातून आलेली आहे. मी शिक्षण मंडळात काम करते मुंब्र्याला. सगळ्यात म्हणणं असं आहे की एवढ्या वर्षापासून जे युनिफॉर्मचा विषय चालू आहे, मला एवढं समजत नाही आहे ह्या मंत्र्यांसंत्र्यांना किंवा पोलिसांना आपल्याला युनिफॉर्म द्यायला काय हरकत आहे? खाकी पण दिली तर काय प्रॉब्लेम नाही आहे ना. ऑटोवाला जर खाकी घालू शकतो तर आपण का नाही? झाडूवाला खाकी घालू शकतो तर आपण का नाही? इवन सत्संगवाले, संत निरंकारी बाबावाले जे आहेत ते स्वतः खाकी घालतात, म्हणजे मग आपल्याला खाकी द्यायला काय हरकत आहे? त्यांचं म्हणणं असं आहे का खाकी घालून आपण चुकीचे कामं करतो. ज्या चुक्या आमच्या सिनियर लोकांनी केले असणार ते पांघरून घाला. आम्ही विनंती करतो, जे झाले असणार ते झाले असणार, पण काळाप्रमाणे बदल होऊ द्या. जसं तुम्हाला गरज पडते, जसे तुम्ही कायदे बदलतात, तसे आमच्याहीसाठी जर थोडासा कायदा बदलला तर खूप खूप मेहरबानी होणार. आणि आमचा विषय भरपूर आहे बोलण्यासाठी, पण आत्ता मुद्दा आमच्यासाठी फक्त खाकी वर्दी भेटणं हेच गरजेचं आहे. तेवढं जर आम्हाला दिलं तर खूप खूप मेहरबानी होईल तुमची. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव जयवंत पाटेकर.
धन्यवाद.
मी डेहणे या ठिकाणी राहतो. त्याचप्रमाणे मी भास्ता धरण या ठिकाणी कार्यरत आहे. सांगायचं म्हणजे गेल्या जवळजवळ 14 वर्षापासून मी भास्ता धरण या ठिकाणी कार्यरत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी ड्युटी करत असताना भास्ता धरण हे पाहण्यासाठी जवळजवळ या महाराष्ट्रातून बहुतेक पर्यटक त्या ठिकाणी येत असतात.
परंतु आम्हाला आलेला सर्वात मोठा अनुभव म्हणजे येणारी जे पर्यटकांची संख्या आहे ती बहुतेक त्यातले आम्हाला किंमतच देत नाही. का तर आमचा ड्रेस बघून म्हणतात हा कोण वॉचमॅन आम्हाला अडवतो, कारण भारसा धरण क्षेत्रामध्ये आम्ही कुणालाही एंट्री देत नाही.
अच्छा.
हां, कारण ते धरण क्षेत्र म्हणजे अतिसंवेदन संवेदन क्षेत्रामध्ये मोडतं, त्याच्यामध्ये त्यामुळे आम्ही कोणाला एंट्री देत नाही. मग त्यामुळे आम्ही एंट्री देत नाही म्हटल्यानंतर काही लोक जे येणारे जे पर्यटक आहेत ते काय म्हणतात, अरे काय तो वॉचमॅन काय आम्हाला अडवतो. आणि आमच्याचसोबत त्या ठिकाणी काही MECBची लोकं तिथे आमच्या येतात, त्यांचंही काम असतं आणि ती MECBची लोकं खाकी ड्रेसवर येतात. MECBच्या लोकांचा खाकी ड्रेस बघितला का काही लोकं म्हणतात ना अरे पोलीस आहेत तिथे बघा, म्हणजे त्या वर्दीला इतकी किंमत आहे आणि आमची वर्दी, अहो पावसाळ्यामध्ये त्या वर्दीमध्ये पावसाळ्याच्या दिवसातसुद्धा आम्हाला घाम फुटतो अशा प्रकारची ती वर्दी आहे. आमचं शरीर काय आणि ते वर्दी शिवताना पण अशा प्रकारे ती शिवतात की आम्ही जे माप दिलेलं असेल त्याच्या आवाच्या सव्वा ते वर्दी शिवल्या जाते. म्हणजे अशा प्रकारे गोलमाल हा कारभार आहे. आणि खरोखर शासनानं आणि मंडळानं या गोष्टीचा विचार करून नक्कीच आम्हा सर्व सुरक्षा रक्षकांना न्याय द्यावा आणि या गोष्टीवर आमच्या या ड्रेसवर येत्या पुढील काळामध्ये विचारविनिमय करावा, हीच आमची सर्व सुरक्षा रक्षकांची विनंती आहे.
माझी प्रथम ओळख, मी प्रकाश आरड. आजच्या ज्या मीटिंगमध्ये Pravin Vitekar साहेबांनी जे मुद्दे उपस्थित केलेले, आपल्याला एक सह्यांची मोहीम राबवून कामगार मंत्री, मुख्यमंत्री यांच्यापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. त्याच्यामध्ये ते एक अर्जाचा नमुना देणार आहेत, ते आपल्या व्हॉट्सअप दोरेपर्यंत पोचवतील. आणि त्यांनी जे आज आपले आमदार तालुक्याचे जेवढे विधानसभेमध्ये आपले आमदार 248 आमदार आहेत, त्यांचे 88 त्यांच्यापर्यंत आपण ही सह्यांची मोहीम राबवायची आहे, त्यांच्यापर्यंत पोहोचवायची आहे.
88.
आणि हा अर्जाचा नमुना ते आपल्या ग्रुपवर पाठवतील. आणि आपली गरज ही खाकी किंवा पॅरामिलिटरी वर्दी ही चेंज झाली पाहिजे, याच्यावरती आपण सर्व सुरक्षा रक्षक इथे जमलेले आहोत. आणि इथे आल्यानंतर सर्वांचं मी स्वागत करतो, आभार मानतो. एवढे बोलून दोन शब्द संपितो. जय हिंद.
बोल.
नमस्कार, माझे नाव सुनील बाबरे. मी ग्रामीण रुग्णालय टोकवडे येथे कार्यरत आहे.
कुठे?
ग्रामीण रुग्णालय टोकवडे.
ओके.
पण तिथे असं आहे की युनिट निला असल्याकारणाने रात्री बेरात्री 3 वाजता 4 वाजता काही पेशंट येत आहेत, काही दारू पिऊन येत आहेत, काही कसे पण येतात, पण ते आपल्याला इम्प्रेस पडत नाही त्यांना ड्रेस निला असल्यामुळे. जर तिथे खाकी वर्दी झाली तर चांगलाच होईल असं माझं म्हणणं.
चालेल चालेल, धन्यवाद धन्यवाद.
अनंता शेलवले.
Murbad 100 kV Murbad power house येथे कार्यरत आहे. जर आजची मीटिंग ही आपली वर्दीविषयी झालेली आहे. आपल्याला जी वर्दी आहे ती एकदम निकृष्ट दर्जाची आहे. ती 6 महिन्यानंतर तिचा कलर जातो आणि मग तिच्याकडे बघण्याचा हा दृष्टिकोन आहे. पब्लिक सेंटरमध्ये ड्युटी करायची म्हटलं तिथं उत्तम प्रकारचा ड्रेस नीटनेटका पाहिजे आणि त्यात हा आपला कलर आहे तो एकदम निकृष्ट दर्जाचा कलर आहे. त्यामुळे तिथं आपल्याला वॉचमॅन म्हणून संबोधला जातो. जेणेकरून आम्ही तर मुरबाड सिटीमध्ये ड्युटी करतो, तिथे पब्लिक सेंटर आहे, त्या सेंटरमध्ये तिथे वाहतुकीचा दरवळ जास्त आहे. सहजासहजी आम्हाला गेटवर अरे वॉचमॅन सहज बोलला जातो, का तर त्या वर्दीच्या निकृष्ट दर्जामुळं. त्यासाठी आपल्याला कालाची गरज आहे. मित्रांनो, सर्वांनी आता जसे आपण संघटित झालो, आज 50-100 जमलेत, या पुढच्या मिटिंगला 100चे 500 कशी होते आणि आपल्या वर्दीबद्दल आपल्याला कसं म्हणतात ती, याबद्दल प्रत्येकाने प्रयत्न करा आणि आपल्याला पुढच्या 6 महिन्यापर्यंत खाकी वर्दी किंवा पॅरामिलिटरी या दोन प्रकारच्या वर्दीपैकी एक वर्दी मिळाली पाहिजे. यासाठी Vitekar साहेबांना सपोर्ट करा आणि आपण सर्वजण एकत्र येऊन लढा, ही माझी सर्वांना नम्र विनंती आहे आणि माझी दोन शब्द संपवतो.
नमस्कार, मी विजय शेलवले, जांभे येथील रहिवासी असून मी अंबरनाथ नगर परिषद युनिटमध्ये कार्यरत आहे. आज आपण सर्वजण वर्दीच्या विषयासंबंधित आपल्या ग्रुपमध्ये मॅसेज टाकलेला होता हरड सरांनी, हरडदादांनी. त्या त्या वर्दीबाबतची कुतूहलता असल्याकारणानेच आपण सर्वजण एकत्र इथे जमलो आहेत. त्यामुळे वर्दी हा विषय प्रथमतः आपल्यासाठी महत्त्वाचा आहे आणि तो विषय जर झाला नाही तर आपल्यासाठी बेरोजगारीची आपल्यावर येऊ शकते आणि त्या बेरोजगारी आपल्यावर आली म्हणजे आपल्या कुटुंबावर आली. त्यामुळे आपण सर्वांना एकत्र आल्याशिवाय कुठलीही गोष्ट होणार नाही. त्यावर आपल्या Vitekar साहेबांनी एक मार्गदर्शन केले. आपण सर्वांनी सह्यांची मोहीम तालुका लेवलला स्थानिक आमदार असतात. आता विधानसभा जवळच आलेली आहे निवडणूक, एक 3-4 महिन्यावर, तरी प्रत्येक गावामध्ये प्रत्येक त्यांचा प्रतिनिधी असतोच. त्या हिशोबाने त्यांच्याशी त्यांच्या थ्रू हे करून कॉन्टॅक्ट करून आणि आपल्या तालुक्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये सुरक्षा रक्षक हे आहेतच. त्यामुळे त्यांनी किमान जे जे सुरक्षा रक्षक आहे त्या तालुक्यातील त्यांनी एक ग्रुपने एकत्र येऊन त्या स्थानिक आमदारांना पत्रव्यवहार करून त्यांच्या थ्रू त्यांची OC घेतल्यानंतर काही दिवसांनी त्यांना पुनर्भेट करून त्याबाबतचे मुख्यमंत्री, कामगार मंत्री आणि आपले अध्यक्ष, आपले महामंडळ सुरक्षा मंडळ अध्यक्ष यांच्यापर्यंत आपल्या वर्दीचा विषय पोचल्याशिवाय आपली वर्दी चेंज होऊ शकत नाही. त्यामुळे त्यांच्यापर्यंत हा विषय पोचला पाहिजे आणि तो विषय स्थानिक आमदारांच्या मार्फत गेल्यावरच ते गोष्ट होणार आहेत. त्याच्यामुळं त्यांच्याकडून आपण नंतर कामगार मंत्री, मुख्यमंत्री आणि महामंडळ अध्यक्ष यांना तिघांनाही पत्र आपल्या स्थानिक आमदाराकडून गेलंच पाहिजे. आणि ते जाऊन पण Vitekar साहेबांना माझ्याकडून एक विनंती करतो आहे मी, आम्हाला जेवढ्या माहिती नाही तेवढ्या आपल्या सुरक्षा मंडळ आपल्या संघटना आहेत त्या सर्व संघटनांचे एक आपल्या ग्रुपला माहिती टाकून आपली जेवढी आता उपस्थिती सह्यांची मोहीम झाली त्यांचं एक सह्यांचं पेपर लावून किंवा अर्ज करून प्रत्येक संघटनेला आपण एक निवेदन देऊ आणि प्रत्येक संघटना, प्रत्येक आमदारांचं एकच म्हणणं आलं पाहिजे की त्यांच्यानंतर जे आपली मंत्रिमंडळामध्ये किंवा कामगार महोदय साहेबांच्या समोर, मंत्री साहेबांसमोर जी मिटिंग होईल त्यांच्यासमोर कोणालाही हे म्हणणं माझं नाही, ह्या संघटनेने विरोध केला आहे असं नाही झालं पाहिजे. कारण जर तुम्ही आमच्या सुरक्षा रक्षकांच्यासाठी जर तुम्ही न्याय हक्कासाठी जर तुम्ही संघटना ओपन केले तर तुम्ही आमचा प्रत्येक सुरक्षा रक्षकाचा विचार केलाच पाहिजे आणि त्यांच्या विषयाचा विचार झालाच पाहिजे, हे माझं म्हणणं आहे. आणि जर ते जगले तर तुमच्या संघटना चालतील, तेच जगले ना तुमच्या संघटना कुठले चालतील.
बरोबर.
त्याच्यामुळे प्रत्येक संघटनाला जेवढ्या पण संघटना असतील त्यांना तुम्ही एक, तुम्ही तर बोललेले जेवढा जो नमुना आहे तो तुम्ही त्याच्यावर टाका आमदारा लेवल, स्थानिक आमदारांच्यासाठी आणि एक संघटनांच्यासाठी एक नमुना एक करून आपण त्याचा पत्रव्यवहार करूच. त्याशिवाय आपल्यामध्ये परिवहन मंडळ आहे, एक MSCB म्हणजे इलेक्ट्रिसिटी बोर्ड आहे, एक आपला का समजा सुरक्षा आहे, सफाई कामगार आहे, रिक्षावाला आहे, ते जर खाकी वर्दी घालू शकतात, आपण का नाही? आता आमच्या लेवलला आमच्या ऑफिसमध्ये स्थानिक सुरक्षा रक्षक जे असतात परमनंट सुरक्षा म्हणजे नगरपालिकेचे, त्यांना वर्दी खाकी असते, भले ते ड्युटीमध्ये कधी कधी नसताना किंवा खाकी का त्यांची पॅन्ट असली तरी पण आल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला जो रिस्पेक्ट दिला जातो तसा रिस्पेक्ट त्यांना नाही दिला जात. त्यांना आपल्यापेक्षा साहेब तुम्ही आहेत का आणि हे कोण तुमच्या जोडीला सपोर्टला आहेत का, असे हे वॉचमॅन आहेत आणि मग त्यांना वेगळं असं समजलं जातं आहे. म्हणजे खाकी वर्दीला काय व्हॅल्यू आहे ते आपल्याला पहिल्यांदा त्यांना हे केलं जातं आहे असं.
चालेल, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
तरी माझे दोन शब्द मी संपवतो.
नमस्कार, विष्णू निचिते बोलतो आहे मी, 100 kV substation Kambara. मी 34 वर्ष ड्युटी एका जागेवर युनिटला करतो, एका युनिटला ड्युटी करतो. आणि युनिफॉर्मविषयी ते एकदम राखाडी कलरचे आणि निकृष्ट दर्जाचे आणि कोणी मानपान देत नाही त्याच्यामुळं, आणि सिक्युरिटी वॉचमन म्हणतात. त्याच्यामुळं मी तर आता 2 वर्षांनी रिटायर होणार आहे, पण त्याच्या पाठीमागच्या लोकांना हां त्याचा त्या फायदा झाला पाहिजे.
लोकांना
हां, एवढे बोलून मी.
मित्रांनो, योगेश आणि हे जे हरड बंधू आणि बाकी सगळे आपले मित्र इथे जे जमलेत, खरं वास्तविक पाहता या सुरक्षा रक्षकांनी इथे जे आयोजित केलेला जो कार्यक्रम आहे ते यांनी केला आहे. आणि विशेषतः एखादा कोणता कार्यक्रम आयोजित करायचा असेल तर त्याला लागणारा आर्थिक खर्च हा स्वतः यांनी यांच्या खिशातून केला आहे. मग विचार करा मित्रांनो, आपल्या सुरक्षा रक्षकांच्या तळमळ ही किती आहे आपल्या सुरक्षा रक्षकांच्या प्रती, की बाबा रे माझ्या सुरक्षा रक्षकाला ह्या ह्या गोष्टी मिळाल्या पाहिजेत आणि आमचे सुरक्षा रक्षक एकत्रित आले पाहिजेत. मग मित्र हो, तुम्ही काही लोक घरी बसलेला असाल, आता तुम्ही व्हिडिओ पाहत असाल, घरी बसल्या सर्व काही गोष्टी तुम्हाला मिळाल्या असतील, परंतु या सुरक्षा रक्षकांची मेहनत हे कुठे दिसून येते का तुम्हाला? महाराष्ट्रातल्या माझ्या संपूर्ण सुरक्षा रक्षकांना मी विनंती करतो मित्रांनो की आपण ही जी काही लढाई चालू करतोय या लढाईला आर्थिक बळसुद्धा मिळालं पाहिजे, आर्थिक पाठिंबासुद्धा असणं जरुरीच आहे. त्यामुळे ठीक आहे, आता आपल्याला काय आवश्यकता नाही की लगेच आपल्याला आर्थिक पाठिंबा सर्व काही गोष्टी पाहिजेत, आवश्यकता नाही, थोडंफार थोडंफार आपण करू शकतो. आता या सुरक्षा रक्षकांनी त्यांच्या जेमतेम त्यांना जसं जमेल तसं इथल्या सर्व सुरक्षा रक्षकांनी हे नियोजन केलं, फार उत्तम चांगलं नियोजन केलं. येणाऱ्या सुरक्षा रक्षकांना चहा पाणी नाश्ता सगळं काही व्यवस्थित होतं, सर्व काही मिळालं, सर्व जे बसण्याची व्यवस्था आसनाची व्यवस्था सर्व काही चांगलं होतं. त्यामुळे पुनश्च योगेश दादा तुमचे सर्वांचे, तुमच्या इथल्या सर्व सुरक्षा रक्षकांचे खरोखर कौतुक करावं तेवढं कमीच आहेत. आणि तुम्ही आता आमच्या सुरक्षा रक्षकांना काय संबोधित कराल? जे सुरक्षा रक्षक येऊ नाही शकले त्यांचेसुद्धा आपल्याला आभार मानले पाहिजेत, कारण तर ते ड्युटीवरती आहेत. आणि जे सुरक्षा रक्षक इथे आले त्यांचे अभिनंदन आपल्याला करायला पाहिजे. तुम्ही काय सांगाल?
प्रथम सर्वांचे आभार मानतो आणि आपल्याला जे खाकी वर्दी संदर्भात जी मीटिंग आपण केली होती तर त्याच संदर्भात आपल्याला मुरबाड MIDCमध्ये प्रायव्हेट कंपनीवाले सुद्धा खाकी वर्दी घालतात आणि ते मी Pravin Vitekar साहेबांना निदर्शनात आणून दिलेलं आहे. तर मग आपल्याला बाकी खाकी किंवा पॅरामिलिटरी हा का होऊ शकत नाही? याच्यासाठी आपल्याला सर्व सुरक्षा रक्षकांनी आता एकत्र येऊन आंदोलन करायचे आणि याच्यासाठी जर आपल्याला कोणी विरोध करत असेल, कुठलीही संघटना असेल, तर त्याला आपल्याला विरोध करायचा आहे सर्व मिळून.
आपल्याला सर्व जर पाहिलं तर कोणत्या संघटनेचा यासाठी विरोधच नाही आहे मुळात, आणि कोणी तो प्रश्न घेतात नाही घेतात हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. परंतु विरोध तसा अजूनपर्यंत मी ज्या ज्या मिटिंगला उपस्थित असतो त्या मिटिंगला मला तर कुठे दिसलं नाही, निदर्शनास आलं नाही की हां कोणी विरोधच केला आहे. हां, प्रत्येकाची मागणी असते की आत्ता जो कपडा आहे बाबा चांगला कपडा मिळाला पाहिजे, जे काय आहे ते चांगलं मिळालं पाहिजे, ज्या सुरक्षा रक्षकाला ज्या गोष्टी त्रुटी आहेत त्या त्रुटी दूर झाल्या पाहिजेत. हे प्रत्येकानं आपापल्या पद्धतीने विचार विनिमय चालूच असतो, त्या पद्धतीने ते अध्यक्षांच्याकडे मागणी करतच असतात, त्या पद्धतीने सगळ्यांचं चाललेलं आहे. परंतु आपण सगळेजण जमलोत ना, त्या सुरक्षा रक्षकाचा आत्ता युगातला दिसणारा जो सुरक्षा रक्षक आहे तो नीटनेटकाने चांगला असणं पाहिजे. आणि बदल हा काळाने बघा, काही लोक म्हणतील की हा तुमचा कलर आहे तो चांगला कलर आहे, असा आहे तसा आहे, ठीक आहे, पण काळानुसार सर्व काय बदलतं आणि बदल हा निसर्गाचा नियम आहे आणि तो बदल झाला पाहिजे.
झालं पाहिजे.
आणि त्या बदलाची मागणी कोण करते तर प्रत्यक्षात जो त्याचा वापरकर्ता आहे तो बदल मागतोय. ज्याला खरोखर जाणीव आहे की ते घातल्यानंतर काय आहे बाबा, बरोबर आहे. त्याचबरोबर ट्रेनिंग केलेलं, आता ट्रेनिंग केलेल्या सुरक्षा रक्षकांच्यामध्ये आपल्याला पाहता तुम्ही ट्रेनिंग केलेलं प्रशिक्षण घेऊन गेलेले सुरक्षा रक्षक ते एकदम युनिफॉर्ममध्ये, प्रॉपरली युनिफॉर्ममध्ये असतात, कारण त्यांच्यामध्ये आता डिसिप्लिन आलं. प्रत्येक सुरक्षा रक्षकाने आपली डिसिप्लिन आणि आपली उपयुक्तता, उपयुक्तता म्हणजे काय, ज्या युनिटला मला तिथं त्या ठिकाणी दिलेलं आहे त्या ठिकाणची उपयुक्तता काय आहे, तिथे मी मला त्या कंपनीनं काय इथं ठेवलेलं आहे त्याची उपयुक्तता आपल्याला जाणवून द्यायची आहे. येत्या काळामध्ये मी तुम्हाला सांगितलं ना की भरपूर अशा अशा गोष्टी येतील आणि ते मग सुरक्षा रक्षक कमी करायच्या मागे लागतील, परंतु आपली उपयुक्तता तिथे दाखवायची आहे. हां, त्याच्याच जोडीला जर आपला युनिफॉर्म बदल किंवा ह्या सर्व काही गोष्टी ह्या आपल्या होत राहतील, परंतु आपली उपयुक्तता तिथे काय आहे आहे ते ह्याच्यामध्ये आपण तिथं तटस्थ राहणं, आपलं तिथं जे काम आहे ते इमानदारीद्वारे करणं, त्या युनिटला असं म्हटलं ना पाहिजे की हां हे सुरक्षा रक्षक काही काम करत नाहीत. आता मीटिंगमध्ये आम्ही गेलो की साहेब तुम्हाला काय सांगायचं, भरपूरशा गोष्टी असतात की काही सुरक्षा रक्षकांच्या म्हणजे चुकीच्या गोष्टी सांगायला भरभरून तोंड बोलत असतात, परंतु त्यांना काउंटर करणारे जे संघटना प्रतिनिधी बसलेले असतात ते चारच असतात. त्यांना त्या संघटना प्रतिनिधींना नाकी नऊ येतं त्यांना काउंटर करता करता. हे मी प्रत्यक्षात अनुभवलं आहे आणि ते ठाणपणे आमच्या सुरक्षा रक्षकाच्या म्हणजे बाजू मांडत असतात त्या ठिकाणी. म्हणूनच मित्रांनो, तुम्ही या सर्व काही गोष्टी आपण ज्या पद्धतीने चाललो आहे त्या पद्धतीनं आपण जाऊया. ह्या सुरक्षा रक्षकांच्या मंथन मेळाव्यामध्ये आपल्या सर्व सुरक्षा रक्षकांनी जे काही गोष्टी आता ठराव केलेत की बाबा हां आपल्याला येत्या काळामध्ये विधानसभेच्या आता निवडणुका येणार आहेत, प्रत्येक आमदार आहेच प्रत्येक विभागामधला. लोकसभेला जी काही घटना घडलेली आहे त्यामध्ये सगळे शाश्वत ना शाश्वत चाललेलं आहे, सर्व काय तळ्यात मळ्यात आहे, कोण जिंकेल आणि कोण हरेल, मामा न म्हणणारे न न म्हणणारे सर्वांचं आता तुम्ही पाहिलं की काय गत झाली. आता विधानसभेला तशी गत होऊ नये ह्यासाठी आत्तापासून काळजी घ्यायला सुरुवात केलेली आहे. त्याच पद्धतीनं आपणसुद्धा आपल्याच विभागामधले आमदार आहेत, आपल्याच कार्यक्षेत्रातले आपले आमदार साहेब आहेत, त्यांना जाऊन भेटायचं आहे. आणि प्रत्येक सुरक्षा रक्षक असे म्हणतात की साहेब आम्ही त्यांना जाऊन भेटू, त्यांना पत्रव्यवहार करू, त्यांना विनंती करू की आपण साहेब आमची जी काही बाजू आहे ती मांडायची आहे, आमच्या सुरक्षा रक्षकांना युनिफॉर्म हा बदल पाहिजेच, तो तुम्ही बदल कामगार मंत्री महोदयापर्यंत घेऊन जायचा आहे, ही सर्वांनी मागणी मान्य केली आणि सर्वजण त्या पद्धतीने आता इथून पुढं काम करणार आहेत. काही लोक प्रत्यक्षात भेटतील, काही समूहांना जाऊन भेटतील, पण त्या आमदारां साहेबांच्यापर्यंत भेटायचं आहे, त्या आमदार साहेबांना सांगायचं आहे. त्या आमदार साहेब कितपत आता कोण कसं काम करेल काय नाही करेल माहिती नाही, परंतु सगळेच नाही, 288 आहेत हो, त्याच्यामधले थोडेफार जणांनी जर मनावरती घेतलं आणि मनावरती घेण्यासारखंच आहे, वातावरणच तसं आहे, त्या वातावरणाचा आपण कुठेतरी फायदा घेऊया आणि संघटना प्रतिनिधींना आपण बळ देऊया. संघटना प्रतिनिधी तुम्हाला सर्वांना सांगतो की सगळेजण पत्र सगळ्यांची आता जायला सुरुवात होणार.
प्रत्येक संघटनेचे ते जाणार सर्वांचे पत्र. हा विषय सर्वांचे जाणार, त्यात काय तीळ मात्र शंका नाही.
सर्वांचे पत्र पाहिजे हा विषय
आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर उद्यापासून पत्र बनवायला सुरुवात, लक्षात ठेवा तुम्ही.
नाही, आम्हाला पर्सनली पाहिजे, आम्ही स्वतः त्यांच्यासाठी अप्लाय करतो.
आपण देऊ, आपण आपल्या पद्धतीने आपण संघटना प्रतिनिधीने देऊ, त्याबद्दल काय वाव नाही. पण सर्वांचं येणारच, त्याच्यामध्ये जाणारच, सर्व त्यामध्ये जाईल.
सर्वांचं म्हणणं एकच आलं पाहिजे.
सर्वांचं म्हणणं जे आहे ते सर्वांना आपण ऐकलं आहे, सर्वांचं जे काय ते झालं आहे. इथून पुढं काम करायला सुरुवात करायचे आहेत. इथं जमलेले माझे सर्व प्रतिनिधी मित्र आहेत, आपण प्रतिनिधीच आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता पुनश्च आपण भेटूच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.